संस्थेचे अध्यक्ष आदरणीय मोहोळकर आबा, प्रताप आबा, अमोल पाटील, रोहित, राहुल जाधव, सर्वच आता मी सगळ्यांची नावं घेत नाही. आमच्या माने आबापासून सगळे सगळे संस्थेचे सगळे विश्वस्त, विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, उपस्थित सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी रोहित मोहोळकरांचं धन्यवाद देतो, आभार मानतो की आदरणीय मोहोळकर आबांच्या मार्गदर्शनाखाली रोहितने आपल्या शिक्षण संस्थेमध्ये ह्या नवीन नवीन ऍक्टिव्हिटी सुरू केलेल्या आहेत. आज योगा दिन, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा निश्चित प्रकारे आज आपण सर्वांनी उल्लेख केला पाहिजे, त्यांचं नाव घेतलं पाहिजे. नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या सर्वांना माहिती आहे की हा हा योगा हा क्रीडा स्पर्धेमध्ये क्रीडा मध्ये त्यांचा समाविष्ट केलेला आहे आणि योगाचं महत्व आपल्या सर्वांना माहित आहे. जर आपण सर्वांनी रोज सकाळी वेळ काढून जर योगा केला तर आपलं शरीर अत्यंत तंदुरुस्त राहतं. शरीराला एक प्रकारची शरीरामध्ये ऊर्जा तयार होते. त्यामुळे निश्चित प्रकारे आपण सर्वांनी, सर्व विद्यार्थी विद्यार्थी बंधूंना मी तुम्हाला एक आव्हान करतो की आपण आपल्या घरातील आई वडिलांना, आजी आजोबांना आणि आपण स्वतः रोज योगा हा केला पाहिजे. त्यासाठी आवर्जून जास्त वेळ नाही पण थोडा वेळ सर्वांनी काढला पाहिजे आणि आपल्या आईकडून, वडिलांकडून, आजी आजोबाकडून योगा हा आपण सर्वांनी रोज त्यांच्याकडून सकाळी त्यांना त्याची आठवण करून त्यांना योगा हे आसन करायला लावलं पाहिजे. निश्चित प्रकारे एक आनंद आहे की मोहोळकर आबांच्या नेतृत्वाखाली या संस्थेची प्रगती होते आणि शेवटी एखादा माणूस किती धडपडतो, एखादा माणूस किती संस्थेविषयी त्याला प्रेम असते, आस्था असते, मी स्वतः आबाच्या रूपानं बघितलेलं आहे. आजचं पत्र मिळालं, सरांनी ते वाचून दाखवलं, पण हा आदेश करण्यासाठी आबांना किती कष्ट घ्यावं लागलं. मी भर पावसामध्ये आबांची अवस्था मी मुंबईमध्ये पाहत होतो, परंतु पावसाचा ह्याचा विचार न करता माझ्या या भागातील विद्यार्थी विद्यार्थिनीला एक चांगल्या प्रकारचं शिक्षणाचं शिक्षण शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना तिथं त्यांची गैरसोय झाली नाही पाहिजे, ऍडमिशन सर्वांसाठी मिळालं पाहिजे. ही आबांची आणि त्यांची एक धडपड मी स्वतः माझ्या डोळ्यांनी मुंबईमध्ये पाहिली आणि आज हा प्रस्ताव त्यांचा मंजूर झाला. शेवटी मी एक निमित्त आहे, परंतु शेवटी स्वतः संस्था, कुठल्याही संस्था चालकाने त्यासाठी वेळ द्यावा लागतं. मी निश्चित प्रकारे या संस्थेमध्ये आल्यानंतर किती एक समाधान वाटतं. आज तुम्ही ज्या ठिकाणी बसलाय तिथं पेवर ब्लॉक आहेत, मी इथं बसलोय, उत्तम स्टेज आहे, चांगली इमारत आहे, चांगल्या अनेक गोष्टी आहेत. परंतु आबा तुम्ही असंच काम तुमचं करत राहा. आज योगा दिन आहे, मी तुम्हाला एवढं सांगेन आबा, मला वाटतं तुमचं आता सिनियर कॉलेज किंवा बाकीचे जे काही प्रस्ताव आहेत तुम्ही ताबडतोब तुम्ही त्या गोष्टी द्या. या संस्थेसाठी क्रीडा विभागाच्या माध्यमातून जेवढं जास्तीत जास्त आम्हाला निधी आपला प्रस्ताव जर दिला, साधारणतः आकडा सांगितलं चालतंय का? आकडा सांगायचा का? सांगायचा का?
हो म्हण.
त्यांना हे पोरांना काय, त्यामुळं आबा तुम्ही प्रस्ताव दाखल करा. मला तर त्याचं ती सगळी माहिती मी खोटं बोलणार नाही, मला माहित नाही. सर तुमचं करता येतं तुम्हाला, दाखल करा. जेवढी जास्तीत जास्त या संस्थेला मदत करता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे करेल. हा शब्द आजच्या या योगा दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो. आणि पुन्हा एकदा आणि खरंच बाकडा बाकडा सुद्धा रोहित दादांनी, रोहित भाईंनी आपल्या सगळ्यांना आता सगळ्या लोकांसाठी वाटली, त्याचं उद्घाटन आपण सगळ्यांनी केलंय. रोहित आयुष्य आयुष्यामध्ये एक लक्षात ठेव, हा जरा टाळ्या वाजवा रोहितसाठी एकदा. आपलं काम आपण सगळेजण असंच करत राहा. शेवटी चांगलं काम केल्यानंतर हे पाहतो, त्याची नोंद हे सर्वजण घेत असतात. पुन्हा एकदा या संस्थेच्या प्रगतीसाठी, संस्थेच्या वाटचालीसाठी आणि आजच्या योगा दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.